श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ते ज्ञान विष आहे. परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ते ज्ञान अमृत आहे. माणसाने नेहमीच ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत राहावे, कारण रिकामे पोते कधीच सरळ उभे राहू शकत नाही. परिस्थितीप्रमाणे बदलणारी माणसं सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारी माणसं सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. शांत झोप हीच थकलेल्या माणसाची खरी संपत्ती आहे. बिनधास्त जगणंही सोपं नसतं, त्यासाठी जुन्या आठवणींचा लिलाव कवडी मोल भावात करावा लागतो. बदलते रंग चित्रात असावेत, माणसाच्या चारित्र्यात नसावेत. बोलायला तर सगळ्यांनाच येते, कोणाचे तोंड बोलते, कोणाची नियत बोलते, कोणाची वेळ बोलते, कोणाचा पैसा बोलते, तर कोणाचा दबदबा बोलतो. परंतु जीवनाच्या अंतकाळानंतर त्या भगवंताच्या दरबारात आपण केलेले कर्मच बोलतात. म्हणून जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करती.